इंद्रायणी पातु पूर्वे आग्नेय्याम अग्निदेवता, दक्षिणे नारसिंही च नैऋत्यां खड्गधारिणी, पश्चिमे वारुणी पातु वायव्यां वायुरूपिणी, उदीच्या पाशहस्ताश्च ईशान्ये ईश्वरी तथा, ऊर्ध्वं ब्रह्मणी मे रक्षेत दधास्या वैष्णवी तथा, एवं दशदिशो रक्षेत सर्वांगे भुवनेश्वरी. अशी ही अष्टभुजा महिषासूर मर्दिनीचं रूप धारण केलेली आई तुळजाभवानी, अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी.
धरिला धरिला पाळी लाविला लाविला.
अखंड महाराष्ट्राचं दैवत राजे शिवछत्रपतींच्या भोसले कुळापासून तर असंख्य कुळांची कुलस्वामिनी.
ॐ श्री तुळजाभवानी देव्यै नमः.
भक्तांच्या हाकेला धावून येणारी त्वरिता आई तुळजाभवानी.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
या अष्टभुजाधारिणी देवीच्या मस्तकावरील मुकुट, हातात त्रिशूल, बाण, चक्र, शंख, धनुष्य, पानपात्र आणि महिषासुराची शिखा धारण केलेल्या स्वयंभू अशा तुळजाभवानीचं रूप इतकं तेजस्वी भासतं की तिच्या दर्शनानं भक्तांच्या डोळ्यांचं पारणं फिटतं. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी यमुनाचल डोंगर भागात वसलेलं आद्य शक्तिपीठ तुळजापूर. भवानी मातेच्या मंदिराचा परिसरही भक्तांच्या मनाला अतिशय प्रसन्न करतो. मंदिराला राजमाता जिजाऊ द्वार, राजे शहाजी महाद्वार, निंबाळकर महाद्वार आणि राजे शिवाजी महाद्वार अशी महाद्वारं असून महाद्वारातील कोरीव नक्षीकाम आणि मंदिराची हेमाडपंथी रचना भक्तांच्या मनाला मंत्रमुग्ध करणारी अशीच आहे.
अत्यंत सुबक, रेखीव अशा या मंदिराच्या उभारणीत निजाम सरदार करमाळ्याचे निंबाळकर यांचं योगदान असल्याचं सांगितलं जातं. या महाद्वारातून प्रवेश करताच आतील भव्य परिसरात इतर अनेक देवतांची मंदिरं आहेत, ज्यामध्ये उजव्या सोंडेचा गणपती, भक्तांच्या मनीची इच्छा पूर्ण करून त्यांच्या चिंता दूर करणारं चिंतामणी मंदिर, भवानी मातेच्या समोर विराजमान महादेवाचं एकमेव भवानीशंकर मंदिर आणि एकाच शिळेवर 12 शिवलिंग असलेलं अनोखं बारलिंग मंदिर.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
संपूर्ण मंदिराच्या क्षेत्ररक्षणाचं कार्य करणारे क्षेत्रपाल, मंदिरातील अष्टभैरवांपैकी मुख्य असं कालभैरव मंदिर, टोळभैरव मंदिर, मातंगसूर राक्षसाचा वध करणारी आद्य दर्शनाची मानकरी आदिशक्ती मातंगीचं मंदिर, अशा कितीतरी देवालयातील भक्तांची अलोट गर्दी त्यांचं महत्त्व अधोरेखित करतात. मंदिरात 1760 मधील शिवरायांच्या काळातील अत्यंत प्राचीन असा नगाडा आहे. या नगाडा वादनानंतर गाभाऱ्यातील देवीच्या अभिषेकाला सुरुवात करण्याची परंपरा आजही कायम आहे.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके
देवतांच्या दर्शनाइतकंच येथील तीर्थांचं भक्तांच्या दृष्टीनं अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यातलंच एक कल्लोळ तीर्थ. हे तीर्थ निर्माण झालं त्यावेळी पृथ्वीवरील सर्व जलतीर्थ या तीर्थात सहभागी होण्यासाठी धावून येता एकच कल्लोळ उठला, म्हणून या तीर्थाचं कल्लोळ तीर्थ हे नाव रूढ झालं. त्याचबरोबर जिथं अखंड पाण्याच्या जलधारा वाहतात ते गोमुख तीर्थ. या तीर्थानं स्नान करून देवीच्या दर्शनाला जाण्याची परंपरा आहे. इंद्रवरदायिनी देवीच्या मंदिराजवळ असलेलं हे पापनाश तीर्थ. अशी आख्यायिका आहे की इंद्रानं ब्रह्महत्येच्या पापातून मुक्त होण्यासाठी इंद्रवरदायिनी देवीचा धावा केला. देवीनं त्यांना दिलेल्या आशीर्वादामुळं इंद्र त्या पापातून मुक्त झाले, म्हणून हे पापनाश तीर्थ.
तुळजापूरच्या मंदिर परिसरातील अनेक देवता, उपदेवता, पवित्र तीर्थ यांच्या सानिध्यात मंदिरात विराजमान असलेल्या भवानी देवीचे निद्राकाल फारच अल्प आहेत. अश्विन नवरात्रापूर्वीचे 7 दिवस म्हणजे पहिला निद्राकाळ. अश्विन पौर्णिमेच्या उत्सवापूर्वीचे 4 दिवस म्हणजे दुसरा निद्राकाळ. त्यानंतर पौष नवरात्रापूर्वीचे 6 दिवस म्हणजे देवीचा तिसरा निद्राकाळ असतो. या व्यतिरिक्त वर्षातील इतर संपूर्ण दिवस देवी जागृत असते. या तीनही निद्राकाळात देवीला विधिवत पूजनानंतर गाभाऱ्यातील सिंहासनावरून उचलून शयनगृहात चांदीच्या पलंगावर झोपवण्यात येतं. यालाच मंचकी निद्रा असंही म्हटलं जातं. ही मंचकी निद्रा तुळजापूरच्या तुळजाभवानीचं खास वैशिष्ट्य आहे. निद्रा काळानंतर देवीला विधिवत पूजा, परंपरेनुसार जागृत करून पुन्हा देवीची गाभाऱ्यातील सिंहासनावर स्थापना करण्यात येते.
आई तुळजा भवानी आई.
विविध धार्मिक पौराणिक कथांचा आधार असलेल्या या मंदिरात वर्षातून 3 वेळा अर्थात अश्विन महिन्यातील शारदीय नवरात्र, पौषातील शाकंभरी नवरात्र आणि चैत्रातील नवरात्र हे नवरात्रोत्सव साजरे केले जातात. या काळात देवीची महापूजा केली जाते. नवरात्राच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केल्यानंतर दररोज नित्यपूजा, धूपारती, नैवेद्य, सायंकालीन पूजा असा नित्यक्रम असतो. या दिवसात रात्रीच्या वेळी मोर, गरुड, सिंह, वाघ, अश्व अशा विविध वाहनांवर देवी आरूढ असलेला देखावा करून मंदिर परिसरातून असंख्य भाविकांच्या साक्षीनं देवीची मिरवणूक काढण्यात येते. त्यासाठी छबिना हा शब्द इथं प्रचलित आहे.
चतुर्भुज जगन्नाथ कंठशोभित कौस्तभ पद्मनाभ वेदगर्भ चंद्रसूर्य विलकना जगन्नाथ लोकनाथ नीलाद्रीश परहरी.
या छबिनावेळी असलेलं अत्यंत मनोहारी दृश्य भाविकांना कायमच आकर्षित करतं.
नवरात्राचे 9 दिवसात मंदिर परिसरात जोगवा मागण्याची, देवीचा गोंधळ घालण्याची परंपरा वर्षानुवर्ष चालत आली आहे. सोबतच सोलापूर, अहमदनगर या ठिकाणाहून मानाचे काठ येतात. हे मानाचे काठ विशिष्ट घराण्यातील मंडळींच्या वतीनं घेऊन येण्याचा प्रघात आहे. या मानाच्या काठांमागोमाग तुळजाभवानीच्या मंदिर परिसरात पालख्यांचंही वाजत गाजत आगमन होतं. अत्यंत सुरेख फुलांच्या माळांनी सजवलेले काठ आणि पालख्यांचं मंदिरात आगमन होताच संपूर्ण परिसर भक्तांच्या गर्दीनं अधिकच फुलून जातो. नवरात्रावेळी अनेकविध राज्यातून येणाऱ्या भक्तांनी गजबजलेला मंदिर परिसर आणि इतक्या मोठ्या संख्येनं येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी मंदिर प्रशासनातर्फे आखण्यात येणाऱ्या अनेकविध सुविधा हेही तुळजापूर मंदिराचं वैशिष्ट्य, ज्यात आरोग्य सुविधा, अग्निशामक वाहन, ॲम्ब्युलन्स, पिण्याच्या पाण्याची सुविधा, मोफत चप्पल स्टँड, कचरा गाडी, ई रिक्षा, पोलीस बंदोबस्त, चारचाकी पार्किंग, भक्त निवास, CCTV, सुरक्षा बंदोबस्त इत्यादी सुविधा पुरवण्यात येतात आणि सुविधांसाठी नेमलेले कर्मचारी आपली जबाबदारी अतिशय चोखपणे बजावतात. त्यामुळं इथं येणाऱ्या भक्तांची गैरसोय होत नाही. देवीची साडी, कुंकू, बांगड्या म्हणजे स्त्रियांसाठी श्रद्धेपलीकडील विशिष्ट भावनांचं प्रतीक. म्हणूनच नवरात्रोत्सवाच्या काळात मंदिरात येणाऱ्या स्त्रियांसाठी देवीला नेसवलेल्या साड्या प्रसाद रूपात देता याव्या यासाठी खास विक्री केंद्र लावण्यात येतं. शिवाय सौभाग्य लेणं म्हणजे हळद, कुंकू, बांगड्या, इतर साड्यांची दुकानंही मंदिराच्या परिसरात असतात. शारदीय नवरात्र आणि शाकंभरी नवरात्रात विविध अलंकारांनी देवीची पूजा करतात, ज्यामध्ये भवानी तलवार अलंकार पूजा, मुरली अलंकार पूजा, शेषशाही अलंकार पूजा अशा विविध अलंकारातून साकारण्यात आलेला देखावा नजरेत साठवून ठेवावा असाच असतो. मंदिरातील कोजागिरी पौर्णिमेच्या उत्सवाचं महत्त्वही आगळंच. दरवर्षी हा उत्सव अत्यंत उत्साहात पार पडतो. त्यावेळी निघणाऱ्या छबिन्याचं विशेष महत्त्व आहे. रात्रीच्या अभिषेक पूजेनंतर महाआरती आणि त्यानंतर देवीची चांदीची मूर्ती छबिना वाहनावर आरूढ होऊन असंख्य जनसागराच्या साक्षीनं देवीचा छबिना संपन्न होतो. मंदिर परिसरातील हे छबिन्याचं दृश्य अत्यंत लक्षवेधी असतं.
वर्षातून एकदा कार्तिक महिन्यातील नरक चतुर्दशीच्या दिवशी मंदिराची पाहणी करायला रात्रीच्या वेळी निघालेल्या काळभैरवांना वाट दाखवण्यासाठी पलिते बांधलेल्या काठीला अर्थात भेंडोळीला प्रज्वलित केलं जातं. या ज्वाळांच्या प्रकाशात काळभैरव तुळजाभवानीच्या दर्शनाला येतात. संपूर्ण मंदिराला प्रदक्षिणा घातल्यानंतर ही भेंडोळी वेशीबाहेर नेऊन विझवली जाते. हा आगळा वेगळा भेंडोळी उत्सव केवळ तुळजापूर आणि काशी येथेच साजरा करण्यात येतो. शाकंभरी नवरात्र म्हणजे तुळजाईच्या शाकंभरी रूपाचं पूजन. यावेळी होत असलेला धार्मिक विधी म्हणजे जलयात्रा उत्सव. पापनाश कुंडापासून जलयात्रेला सुरुवात होते. महिला भाविक या पवित्र कुंडातील तीर्थ घागरीत भरून डोक्यावर घेऊन वाजत गाजत यात्रा काढतात. नंतर कलश तीर्थाची विधिवत पूजा करून या जलानं संपूर्ण गाभारा स्वच्छ केला जातो. तुळजाई मंदिर परिसरात आराध्य बसण्यास्तव श्रद्धेनं येणारे अनेक भाविक आहेत. आराध्य बसणं म्हणजे नवविवाहित जोडप्यानं नवजीवनाची सुरुवात माता तुळजाभवानीच्या सेवेनं करण्यासाठी 14 दिवस सेवाव्रत राहणं. यासाठी काही जोडपी परिवारासह मंदिरात राहून नित्यनेमाप्रमाणे देवीची सेवा करतात. आपल्या चमत्कारांनी भक्तांना विस्मित करणाऱ्या तुळजाईचा महिमा अगाध आहे. तिच्यावरील अपार श्रद्धेमुळं भक्तांना कायमच तिच्या दर्शनाची ओढ लागलेली असते. तुळजापूर मंदिर निरंतर भक्तांनी गजबजलेलं असतं. अशा भक्तांच्या गर्दीनं दुमदुमलेल्या या तीर्थक्षेत्रानं त्याच्या धार्मिक पौराणिक आगळेपणामुळे केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर जगभरातील भाविकांच्या मनात आपलं दृढ स्थान निर्माण केलंय.